सुदृढ आणि पर्यावरणप्रेमी पिढीच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचं मत पोखरणा एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष विकासजी पोखरण यांनी व्यक्त केले. ते गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला आयटीसीचे मॅनेजर व स्टाफ, ब्रिटानियाचे मॅनेजर व स्टाफ तसेच शिरूरच्या नायब तहसीलदार गिरी गोसावी, शिरूर पोलीस स्टेशनचे PI Sandesh Kenjale, API Deepak Karande, Axis, HDFC, merchant, जनता सहकारी बँक, बँक ऑफ इंडिया बँकेचे कर्मचारी, पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना टीडीएफचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे, विजन इंटरनॅशनल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संतोष ओवले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, विजन इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका उपस्थित होत्या. पोखरणा पुढे म्हणाले की पर्यावरण प्रेमी पिढी घडवत असताना विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाची आवड निर्माण होण्यासाठी चार भिंतीच्या बाहेर जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. विजन इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक पर्यावरणासाठी आणि सदृढ आरोग्यासाठी करत असलेल्या कामाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले.